शंकर, आपलं प्रेम कसं आहे सांगू? एका समुद्रासारखं अफाट, निर्मळ आणि समुद्रासारखंच सुंदर आहे. आपलं लग्न झालं ना, सगळं चांगलं होईल बघ. आपण दोघं लई भारी राहायचं.
सुमे.
अरे एडा झालायस का? तो त्याच्या पोराला घेऊन आलता आणि ते पोर एडं झालंय माझ्या माग, आणि आबाला पण आवडलाय तो.
सुमे, कोण आहे का?
आई वडिलांकडून मुलांना प्रेम मिळत नसेल ना, तर मुलं बाहेर प्रेम शोधतात, हे माहिती आहे ना तुला?
भात झाली तुझी थेर.
जो आई वडिलांनंतर आपल्या बहिणीला एवढ्या प्रेमाने वाढवू शकतो, तो आपल्या बायकोला किती प्रेमानं जपल, ती त्यांना पण समजत.
अहो आबा, त्या शंकर्यानं दोन पोरांनी मिळून गावातल्या एका मुलीवर बलात्कार केलाय.
आता जी पोरगा आम्ही तुला दाखवणार आहे, गप गुमान त्याच्याबरोबर लग्न करायला तयार व्हायचं, नाहीतर.
मग मला सांग, तुला ती कुठं आहे, काय आहे, काय माहिती आहे का? काही सुद्धा माहित नाही. मग तरी पण का अडकलास तिच्यात बाबा?
तू लग्न कर की, म्हणजे घरात वहिनी येईल.
आठवणी या आठवणी असतात, त्या तशाच मागे राहतात, त्या पुढे येत नाहीत बाबा.
अरे तू म्हणतोयस ती तिच्या आयुष्यात खुश असेल, अरे पण मी तिला बघितलं ना तर तसं नाही वाटलं रे मला.
ए, ऐकत नाही तुम्हाला, ऐकत नाही तुम्हाला.
2 दिवसाची मुदत तुम्हाला देतोय. 2 दिवसात जर मला माझे पैसे नाहीत मिळालं.
मी पैसे द्यायला तुम्हाला.
हो, सगळं माहिती आहे, पण कसं आहे ना, ती काय तुझं काय केलंस गुणगान गाणार नाही, एवढं लक्षात ठेव, कारण तू तिच्यासाठी कोणी सुद्धा नाही आहेस.
अरे तिने तिच्या मर्जीनं नाही लग्न केलं.
आता मी फक्त तुझीच आहे आणि तुझ्या जवळ आहे.